मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये टीम A किती स्ट्रॉंग आहे हे तुम्हा आम्हा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. पण याच टीम एची सध्या मस्करी केली जाते, त्याची कॉमेडी केली जाते, हे पाहून ना खूप हसायला आलं. आता बघा, टीम एमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वादविवाद चालू आहे. आज सुद्धा अरबाज आणि निकीचं मोठं भांडण पाहायला मिळणार आहे. काल आपल्याला निकी आणि त्यानंतर छोटा पुढारी यांचं भांडण पाहायला मिळालं आणि या सगळ्याला कॉमेडीच्या रूपात टीम बीचे सदस्य घेत आहेत आणि एवढं मनोरंजन ते स्वतः स्वतःचं करून घेत आहेत ना. आता बघा, इथे अरबाज घनश्यामला समजवताना दिसतो की तू निकीशी असं बोलायला नको, तसं बोलायला नको, असं समजासमजी चालू असताना इकडे डीपी दादा मस्तपैकी राजाच्या रूपात बसलेला आहे, काहीतरी गाणं बोलतो असं काहीतरी चालू होतं. तेव्हा आर्या अशा प्रकारे जेवण घेऊन येतं, मस्तपैकी डीपी दादा बसलेला आहे. राजे महाराजे गाणे ऐकायचे आणि ते गुणगुणायचे ना, तर तशा पद्धतीने आपला डीपी दादा बसलेला आहे. आणि त्यानंतर आर्या जेवण घेते, महाराजा जेवण घ्या, जेवणासाठी एक थाळी घेऊन आलोय. डीपी दादा बोलतो, काय आहे जेवणामध्ये आज? आज आम्ही तुमच्यासाठी टीम एचा माज आणला आहे. आणि मला एवढं हसू आलं, एवढं हसू आलं, मला अजिबात हसू कंट्रोल होत नव्हतं, आता पण कंट्रोल होत नाहीये, एवढं हसू येत होतं. आणि याच्यावरती डीपी दादा सांगतो की हा माज आम्हाला नको, आम्हाला टीम बीचं प्रेमच पुरे. डीपी दादा यार एक नंबर सॉलिड यार. म्हणजे आर्या पण कॉमेडी करू शकते, डीपी दादा तर कॉमेडी करू शकतो, पण आर्या पण कॉमेडी करू शकते हे आत्ता दिसलं. आणि हे जे यांचं जे काही भांडण आहे ना, टीम एचं जे काही भांडण आहे ना, ते भांडण टीम बीचे सदस्य मस्तपैकी एन्जॉय करतायत सध्या. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. ठोकोत आली कमेंट्समध्ये नक्की सांगा.